स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण यापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की तुमच्या नारी शक्ती दूत ॲपमध्ये तुमच्या अर्जाची स्थिती कशी पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की यामध्ये 4 ते 5 ऑप्शन तुम्हाला दाखवलेले आहेत. त्यामध्ये तुमचा अर्ज मंजूर झाला आहे, नाकारला आहे, प्रलंबित आहे का रिसबमिटसाठी पाठवण्यात आलेला आहे. तर अशा या ऑप्शनची फक्त तुम्हाला तिथे माहिती देण्यात आलेली होती. परंतु त्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या लोकांचं कन्फ्युजन झालेलं आहे की आम्हाला हे सर्व ऑप्शन दाखवत आहे. ते सर्व ऑप्शन तुम्हा सर्वांना दाखवणार आहे आणि ज्यावेळेस कमिटी जी नेमलेली आहे ती कमिटी या अर्जाची छाननी करेल त्यावेळेसच तुमच्या अर्जाची स्थिती बदलणार आहे आणि ती अर्जाची स्थिती कुठं बदलणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता, आपण यापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता. तर यांचं म्हणणं आहे, मला तर पाचही ऑप्शन येत आहे, प्रलंबित, पुनरावलोकन, मंजूर, नाकारले, पुन्हा संपादित करू शकता, हे चारही, मग काय समजायचं, आता काय करावे? तर हे सर्व ऑप्शन तुम्हाला आता सध्या दाखवणार आहेत, कारण तुमचा अर्ज छाननीमध्ये आहे आणि ज्यावेळेस कमिटी याची पूर्णपणे छाननी करेल त्यावेळेस तुमच्या अर्जाची स्थिती चेंज होणार आहे. त्याची अर्जाची जी तुमची स्थिती आहे ती चेंज झाल्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती त्या 4-5 पैकी एक दाखवणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते ऑप्शन दाखवणार आहे. ते ऑप्शन कुठं दाखवणार आहे? नारी शक्ती दूत ॲप ओपन करायचं आहे आणि पूर्वी केलेले अर्ज यावर क्लिक करून तुम्हाला अर्ज ओपन करायचा आहे. इथं तुम्ही पाहू शकता हे जे ऑप्शन आहे हे ऑप्शन तुम्हाला चेक करायचे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना in pending to submitted, in pending to submitted हे आता तुमच्या अर्जाची सध्याची स्थिती आहे. ज्यावेळेस तुमच्या अर्जाची छाननी पूर्ण होईल त्यानंतर त्या स्थितीमधून तुमचा जो अर्ज आहे तो यापैकी कुठल्या स्थितीमध्ये येतो या पूर्ण स्थितीची माहिती तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे की कुठल्या ऑप्शन आल्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती काय असणार आहे. तर काही लोकांचं म्हणणं आहे हे ऑप्शन फक्त तुम्ही वाचून दाखवले, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं सांगितलेलं आहे की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा अर्ज इन रिव्ह्यू असल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, रिजेक्ट झाल्यानंतर काय करायचं आहे आणि disapprove can be edit, disapprove can edit and resubmit हे दाखवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे. यामध्ये फक्त तुमच्या अर्जाची स्थिती तुम्हाला ॲक्च्युअल इथं पाहायला मिळणार आहे. पेंडिंग टू बी सबमिटेड हे जे निळं बॅकग्राऊंड आहे याच्यामध्ये तुमच्या अर्जाची सद्यस्थिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ज्यावेळेस तुमच्या अर्जाची छाननी कमिटीमार्फत होईल त्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती इथून चेंज होणार आहे, त्यावेळेसच तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती चेंज झाल्यानंतर इथं पाहायला मिळणार आहे. आता काही जणांचा एडिटचा ऑप्शन, ज्यांनी एडिट ऑप्शन वापरलेला आहे त्यांचं हे एडिट ऑप्शन हे निघून गेलेलं आहे. तर अशा प्रकारे हे जे आहे ते ऑप्शन फक्त तुम्हाला, तर तुम्हा सर्वांना हे पाचही ऑप्शन दाखवणार आहेत आणि ज्यावेळेस तुमच्या अर्जाची छाननी पूर्ण होईल त्यावेळेस तुमच्या अर्जाची स्थिती बदलणार आहे आणि त्या पाचपैकी जे तुमचे ऑप्शन लागू होतील ते तुम्हाला पुन्हा दाखवणार आहे. ते तुम्हाला कुठे दाखवणार आहे मी मगाशी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. काही जणांचं यामध्ये कन्फ्युजन झाल्यामुळे हा व्हिडिओ परत बनवण्यात आलेला आहे. तरीही तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.